वतीने हनुमान मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे, काय सांगाल?
जय श्रीराम. ज्याप्रमाणे आज देशात 22 तारखेची ज्या उत्सुकतेने सगळ्यांना प्रतीक्षा आहे, प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं ते तिथं प्राणप्रतिष्ठा होत आहे, त्याच अनुषंगाने जवळपास आमच्याकडे 50 वर्ष जुनं हे मंदिर होतं. त्या मंदिराला सर्व व्यापारी मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, सर्व फर्टिलायझर मित्रमंडळ, कॅनव्हासिंग असोसिएशन, हमाल गुमास्ता या सगळ्यांनी विचार करून की बा आपणही काहीतरी देशात इतकं चांगलं होत आहे, आपणही काहीतरी करत आहे. जसं लंकेवर सर्वप्रथम हनुमानजीनेच प्रवेश केला आणि रामाचा खरा भक्त जे हनुमान आहे त्याची प्राणप्रतिष्ठा त्यांच्या एक चांगल्या मंदिराचं इथं आम्ही निर्माण केलेलं आहे. सर्व व्यापाऱ्यांनी मिळून जबरदस्त असा ग्रेनाईटचं इथं मंदिर बांधलेलं आहे व खास करून राजस्थानहून मार्बलची हनुमानजीची मूर्ती इथं स्थापित करण्याचं, प्राणप्रतिष्ठा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. येत्या 2 दिवसात इथं यज्ञ, आहुती वगैरे ते सगळं कार्यक्रमासोबत भव्य अशा हनुमान मंदिराचं इथं प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. त्याचप्रमाणे 22 तारखेला संध्याकाळी दीपोत्सवाचाही कार्यक्रम आहे, महाप्रसादाचा दुपारी कार्यक्रम आहे. मी आपल्या सर्व नांदेडकरांना विनंती करतो की जसं आपण नवरात्र महोत्सवात नवा मोंढा व्यापारी मित्रमंडळाला साथ देता व दर्शनाला येता, हा आम्ही एक छोटासा इथं आमच्याकडून एक प्रकल्प आम्ही केलेला आहे की कारण जे भारताचे आज 22 तारखेची उत्सुकता आहे तर नांदेडमध्ये त्याची उत्सुकता राहावी, सगळ्यांना मारुतीरायाचे दर्शन घडावे, चांगल्या मंदिराचं इथं निर्माण आम्ही केलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी अवश्य इथं यावे, दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
जय श्री.